जिल्हा परिषद पालघर अंतर्गत पोलीस पाटील या पदासाठीची भरती प्रक्रिया लवकरच जाहिरात जाहीर केली जाणार आहे. तर या संदर्भात जे अपडेट प्राप्त झाले, पोलीस पाटील पदांचा जो तक्ता जाहीर झालेला आहे यानुसार पाहू शकता एकूण पाचशे चौसष्ट पदे हे रिक्त असून यामध्ये तालुकानिहाय मंजूर पदे, कार्यरत पदे, त्याचबरोबर रिक्त पदांची आकडेवारी ही उपलब्ध झालेली आहे. यानुसार पालघर जिल्हा एकशे अठ्ठ्याहत्तर मंजूर पदे, कार्यरत पदे त्र्याऐंशी, रिक्त पदांची आकडेवारी पंच्याण्णव इतकी आहे. यानंतर पाहू शकता डहाणू दोनशे एकवीस मंजूर पदे, कार्यरत पदे तीस आहेत, रिक्त पदे एकशे एक्क्याण्णव इतकी असणार आहेत. जव्हारसाठी पाहू शकता एकशे चौसष्ट मंजूर आहेत, कार्यरत पदे एकोणपन्नास आणि एकशे पंधरा. त्याचबरोबर वाडासाठी दोनशे चौसष्ट मंजूर पदे, कार्यरत पदे एकशे सतरा आणि रिक्त पदे एकशे सत्तेचाळीस असतील. वसईसाठी एकतीस मंजूर पदे आहेत, कार्यरत पदे पंधरा, रिक्त पदे एकूण सोळा असे एकूण आठशे अठ्ठावन्न मंजूर पदे, त्यापैकी दोनशे चौऱ्याण्णव कार्यरत आणि पाचशे चौसष्ट रिक्त जागा आहेत. तर या संदर्भात जाहिरात कधी येणार आहे याबद्दलची माहिती आपल्याकडे प्राप्त झाली आहे, डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर गाव पातळीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम करण्यासह महसूल आणि पोलीस प्रशासनात समन्वय साधण्यासाठी महत्त्वाचा दुवा असलेल्या पोलीस पाटलांची पाचशेपेक्षा जास्त पदे रिक्त आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील या गावांची कायदा सुव्यवस्थावर वाऱ्यावर आहे. ही पदे जिल्ह्यातील पाच उपविभागीय अधिकारी कार्यालयाअंतर्गत रिक्त असल्याचे समोर आले आहे. यामध्ये पाहू शकता पोलीस पाटील हे गाव पातळीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच महसूल आणि पोलीस प्रशासनाला मदत करण्यासाठी काम करतात. पोलीस पाटील हे गाव पातळीवर शांतता आणि सुव्यवस्था राखणे, पोलिसांना तपासात मदत करणे आणि प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये दुवा म्हणून काम करणे यासारख्या जबाबदाऱ्या पार पाडतात. पोलीस पाटलांची नेमणूक उपविभागीय दंडाधिकारी अधिकारी करतात. मात्र जिल्ह्यात पाहू शकता अनेक पदे रिक्त असल्यामुळे या सर्व कामांवर व गावांवर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. यामध्ये पाहू शकता पोलीस पाटील नसल्यामुळे पोलीस प्रशासनासह महसूल विभागालाही गावामधून आवश्यक सहकार्य मिळत नाहीये. यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये अनुसूचित क्षेत्रामध्ये सरळ सेवा भर पदभरतीसाठी तसेच सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकेमध्ये पैसा क्षेत्रातील पदभरतीला स्थगिती देण्यात आली होती. त्यामुळे पाहू शकता जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रामधील पोलीस पाटलांच्या भरत्या ह्या रखडल्या असल्याचे सांगितले जाते. यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये असे पत्र राज्य शासनाच्या गृह विभागाकडून जिल्हाधिकारी यांना प्राप्त झाले होते. त्यानंतर पाहू शकता आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ही पदे भरली जावेत यासाठी राज्याच्या गृह विभागाकडून जिल्हाधिकारी यांना आदेश आदेशित करण्यात आले.
त्याप्रमाणे पाहू शकता पाच ऑक्टोबर याच ऑक्टोबर महिन्यात अनुसूचित क्षेत्रातील पोलीस पाटील या संवर्गातील पदे भरण्यासाठी मानधन तत्वावर भरली जावीत असे पत्र उपविभागीय अधिकारी यांनी पालघर जिल्हा प्रशासनाच्या गृह विभागाकडून देण्यात आले होते. मात्र पाहू शकता जिल्ह्यातील पाचशे चौसष्ट पदे ही पत्रानंतर भरती करणे आवश्यक असल्यानंतरही आज तागायत ही भरलेली नाही आहेत. यामध्ये पोलीस पाटील हे ग्रामविकासाच्या कार्यात एक महत्त्वाचा दुवा आहेत आणि ते शासनाचे विविध निर्णय आणि योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यात मदत करतात, तसेच लोकांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवतात. पारंपरिकपणे पाहू शकता पोलीस पाटील तसेच लोक यामध्ये पाहू शकता गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्याची, पोलिसांना ता-, तपासात मदत करण्याची आणि प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये संपर्क साधण्याची जबाबदारी ही पार पाडतात. मात्र पाचशेपेक्षा जास्त पदे रिक्त असल्यामुळे तेवढीच गावे कायदा आणि सुव्यवस्थेच्या कचड्यात सापडली आहेत. तर यामध्ये पाहू शकता गावात कायदा आणि सुव्यवस्था किंवा प्रशासनाशी समन्वय साधणे असे प्रश्न निर्माण झाल्यास पोलीस पाटलांची भरती नसल्यामुळे अडचणीचे ठरणार आहे. मात्र भरतीची सूचना उपविभागा विभागीय अधिकाऱ्यांना दिली असून वरिष्ठ कार्यालयाकडून आवश्यक रोस्टरनुसार पाहू शकता पदे मंजूर करून ती पदे भरण्याची कार्यवाही आदि आदेशसुद्धा देण्यात आल्याचे जिल्हा प्रशासनाच्या गृह विभागामार्फत सांगण्यात आले आहे. तर या पद्धतीने आपल्याकडे रिक्त पदांची आकडेवारी उपलब्ध झाले. लवकरच जी जाहिरात आहे याबद्दलचे अपडेट अधिकृत जे परिपत्रक आहे हे जारी केले जाईल आणि त्यानुसार जे भ भरती प्रक्रियेचं वेळापत्रक आहे म्हणजे जाहिरात जाहीर करून ऑनलाईन अर्ज, परीक्षा, त्यानंतर निवड प्रक्रिया पूर्णपणे राबवली जाईल आणि या संदर्भातील अपडेट जे आहे लवकरच आपल्याकडे प्राप्त होणार आहे. ही महत्त्वाची अपडेट माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.